मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण थोड्या प्रमाणात झालं सार्थ. सरकारचा मोठा निर्णय, हैदराबाद गॅझेट लागू करण्यास तत्वर मंजुरी. माजी न्यायमूर्ती शिंदेंचा मनोज जरांगे यांना शब्द. माजी न्यायमूर्ती शिंदे यांनी सांगितलं की राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यास तत्वर मंजुरी दिली आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाचा आरक्षण प्रश्न सोडवण्यासाठी नेमलेल्या उपसमितीच्या आजच्या बैठकीनंतर मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी राज्य सरकारनं शिष्टमंडळ पाठवण्यात आलं होतं. मराठा आरक्षणासाठी गठीत केलेल्या निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे सदस्य आणि काही सनदी अधिकाऱ्यांनी मराठा समाजाची मागणी ऐकून मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषणाला बसण्यास मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. नेमकं यावेळी झालं तरी काय, आपण बघूयात. या चर्चेवेळी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी मनोज जरांगे यांना सांगितलं की राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यास तत्वर मंजुरी दिली आहे. यावरील मनोज जरांगे यांच्या सूचना घेऊन शिंदे समितीचे सदस्य आता मंत्रिमंडळात उपसमितीची भेट घेणार आहे, असं त्यांनी सांगितलं. मनोज जरांगे यांच्या बरोबरच्या चर्चेनंतर संदीप शिंदे नेमकं काय म्हणाले बघूयात. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी मनोज जरांगे यांच्या बरोबरच्या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. ते म्हणाले, काही प्रमाणात जरांगे यांचं समाधान झालं आहे. त्यांनी दिलेल्या सूचना मंत्रिमंडळ उपसमितीपुढे आम्ही मांडणार आहोत. काही गोष्टींना सरकार तत्वर मान्यता दिली आहे. त्यावरील जरांगे यांचं मत सरकारला सांगू, त्यानंतर मंत्रिमंडळ पुढील निर्णय घेईल. सध्या सरकारने हैदराबाद गॅझेटला तत्वर मान्यता दिली आहे. नेमकं मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण काही प्रमाणामध्ये या ठिकाणी सार्थ झालं आहे. मराठा कुणबी एकच आहे, याबाबत सरकारने अधिक सूचना काढावी अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. या संदर्भातील निर्णय होऊ शकतो का या प्रश्नावर उत्तर देताना संदीप शिंदे म्हणाले, सध्या हैदराबाद संस्थेच्या गॅजेटबाबत निर्णय घेण्यात आला आहे. यावर मी आणखी काही सांगू शकत नाही. मंत्रिमंडळ त्यावर निर्णय घेईल असं देखील ते म्हणाले. काय आहे नेमकं हैदराबाद गॅझेट? हैदराबादमधील निजामशाही सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात एकोणीसशे अठरा साली एक आदेश म्हणजेच गॅझेट जारी केलं होतं. निजामाच्या राज्यात मराठा समाज बहुसंख्य होता, मात्र शिक्षण व नोकरीत त्यांची अपेक्षा होत असल्याने निजामाने मराठा समाजाला हिंदू मराठा या नावाने शिक्षण व नोकरीत आरक्षण दिलं होतं. त्यांच्यासाठी काही जागा राखीव ठेवल्या होत्या. मराठा आरक्षणाच्या आजवरच्या आंदोलनामध्ये याच गॅजेटचा सातत्याने हवाला दिला जात आहे. नेमकं मनोज जरांगे पाटील यांची मागणी काही टप्प्यामध्ये अंतिम आहे. मनोज जरांगे पाटील त्यांच्या निर्णयावर ठाम आहे, त्यामुळे मनोज जरांगे पाटील आता मागं हटणार नाही असं तरी बहुतांश लोकांना वाटत आहे. नेमकं आता सरकारची पुढची भूमिका काय असेल हे आपल्याला सुद्धा सांगता येणार नाही. जी काही पुढील भूमिका येईल त्यावर आपला एक व्हिडिओ नक्कीच येईल, त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा, यांचं आंदोलन सक्सेसफुल होईलच असं तरी मला वाटतं. नेमके तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर येत जाईल, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. आणि तुम्ही ह्या मोर्चामध्ये सामील झाला आहात का ते देखील नक्की कमेंट करून सांगा.